आमचा नवशा आहे व्हिडिओ काढणारा.
हा आमचा सोनू आहे. जेवतोय बघा कसा. त्याला म्हणलं मी खाली बसून जेव, तर नाही म्हणतोय झालं आहे, थोडंसंच राहिलंय म्हणून. सोनू सोनू, काय आणलेली भाजी आज?
एवढंच राहिलं. पनीर.
पनीर आवडतं तुला?
संध्याकाळ हॉटेलला जाणार.
काय खाणार आहे हॉटेलला?
व्हेज.
व्हेज. पण तुला नॉनव्हेज खूप आवडतं ना?
नाही.
कधीपासून?
सोडलं मी.
सोडलं का?
माळ घालणार.
माळ घालणार आहे. अरे वा, छान आहे की मग. एवढ्या लहान वयात तुला हा विचार आलाय म्हणल्यावर खरंच म्हणजे छान आहे.
मला ढोलकी वाजवायला येते.
ढोलकी नाही म्हणत त्याला, तबला म्हणतात ना?
तबला.
मृदुंग, मृदुंग म्हणतात ना? ढोलकी ही तमाशात असते ना?
मृदुंग.
सुट्टी काही दिवस आहे तुम्हाला गणपतीची का एकच दिवस दिली?
महिनाभर आहे.
महिनाभर असतो का गणपती का 10-12 दिवस असतो?
महिनाभर आहे आम्हाला सुट्टी.
तुमची शाळा वेगळी दिसते मग. हम्म? आणि काय तुझा अभ्यास वगैरे कसा चाललाय?
आत्ताच करत होतो. जेवायला आलो.
हम्म?
जेवायला आलो. झाला अभ्यास.
डबा धुतोयस का?
हा.
डबा धुतोयस?
तू काय आणलं डब्याला?
म्हणजे डबा वगैरे स्वतः धुतो तो सगळं खाल्ल्यावर?
हो.
खरं?
हॅलो.
साबण आहे का त्यात? हम्म? साबण धुतोयस तू? हा, आता कुठे निघालास?
डबा द्याला भाऊ.
कुठे गेले गजेंद्र बाबा?
गेलं गाडी. पुढे ठेवू. या.
अभ्यास करतात अभ्यास.